सोशल मीडियावर सोमवारी रात्री एकच खळबळ. धर्मेंद्र यांच्या निधनाच्या बातम्या वाऱ्यासारख्या पसरल्या, पण काही तासांत सत्य पूर्ण उलटं निघालं. नेमकं काय घडलं, चला तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सृष्टीसाठी, तुम्ही पाहताय NewsDotz. बॉलिवूडमध्ये सोमवारी रात्रीपासूनच एकच गोंधळ पाहायला मिळत होता. अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाची बातमी सोशल मीडियावर वेगाने पसरली होती. अनेकांनी शोक संदेश पोस्ट केले, तर काही वृत्तमाध्यमांनीही हीच बातमी चालवली. यामुळे त्यांच्या चाहत्यांमध्ये खळबळ उडाली होती. मात्र नंतर स्पष्ट झाले की ही बातमी चुकीची होती. धर्मेंद्र यांच्या प्रकृतीबाबतची खरी माहिती पुढे आली आणि कुटुंबाने अफवा थांबवण्याचं आवाहन केलं. धर्मेंद्र यांची तब्येत काही दिवसांपासूनच ठीक नाही. त्यांना श्वास घेण्यास त्रास जाणवत असल्याने मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी त्यांची प्रकृती खालावल्याचं सांगितलं जात होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर खोटी बातमी पसरली. मंगळवारी सकाळी अचानक त्यांच्या निधनाच्या अफवा जोरात पसरू लागल्या. काल कलावंत आणि राजकीय नेत्यांनीही श्रद्धांजली व्यक्त केली, पण काही तासांतच कुटुंबियांनी पुढे येऊन स्पष्ट केले की धर्मेंद्र जिवंत आहेत आणि त्यांच्यावर उपचार सुरू आहे. धर्मेंद्र यांची मुलगी ईशा देओलने इंस्टाग्रामवर पोस्ट करत परिस्थिती स्पष्ट केली. तिने माध्यमांना आणि सोशल मीडिया वापरकर्त्यांना विनंती केली की चुकीच्या बातम्या पसरवू नये. तिने सांगितले की वडिलांची प्रकृती स्थिर आहे आणि कुटुंबाची गोपनीयता जपवणं आवश्यक आहे. ईशाने उपचार सुरू असल्याचं नमूद करत सर्वांच्या प्रार्थनांसाठी आभार मानले. तर हेमा मालिनी यांनी माध्यमांवर खोट्या आणि चुकीच्या बातम्या पसरवल्यामुळे संताप व्यक्त केला आहे. त्या म्हणाल्या, हे अत्यंत गैरजबाबदार आणि अनादरपूर्ण वर्तन आहे. जबाबदार माध्यमांनी खोट्या बातम्या कशा पसरवू शकतात? तर यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा. तोपर्यंत बघत रहा NewsDotz.